नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी टेरेस गार्डनला आलेली आहे आणि खूप साऱ्या माझ्या झाडांना भेंड्या लागलेल्या आहे. मिस्टर सकाळीच म्हटले, अगो खूप साऱ्या भेंड्या लागल्या आहे, जरा त्या काढून घे. त्यासाठी मी वरती आलेली आहे आणि आता ह्या मी सर्व भेंड्या हार्वेस्टिंग करणार आहे. व्हिडिओमध्ये बघा. आणि ह्या तोडलेल्या भेंड्यापासून मी विना कांदा आणि लसूण टाकून खूप छान अशी भेंडीची भाजी बनवली आहे आणि खूप यम्मी ती भाजी होते. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. टेरेसवर कुंडीमध्ये जानेवारीमध्ये मी ही झाडे लावली होती भेंडीची आणि दोनदा मी याचं पीक घेतलेलं आहे. ही दुसरी वेळ आहे भेंडी मी हार्वेस्टिंग करत आहे आणि त्याला फुलं पण आलेले आहे. सुरुवातीला लावली तेव्हा 1.5 महिन्यातच मला पीक मिळालेलं होतं. ह्या सर्व भेंड्यांच्या झाडांना मी सेंद्रिय खत देत असते. माझे जे नेहमीचे व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे की मी घरगुती खत तयार करते आणि तेच मी लिक्विड खत देत असते. मला आधी असं वाटायचं आणि मिस्टरांना पण म्हणायची, अशा किती भेंड्या येणार आहे, आपली भाजी पण होणार नाही. पण नाही, खरंच भेंड्या निघतात व्यवस्थित. आमच्या दोघांपुरती भाजी होईल अशा भेंड्या निघतात. बघा, एवढ्या भेंड्या निघालेल्या आहेत आणि ह्या भरपूर आहेत आमच्या दोघांसाठी. कधी याच्यापेक्षा कमी निघाल्या तर मी बटाटा वगैरे टाकून भेंडीची भाजी करत असते. ताजी ताजी अगदी भेंडीची भाजी खूप छान चविष्ट लागते. चला म्हटलं आता टेरेसवर आली आहे तर वांगी पण तोडून घेते. आणि 2-3 दिवसाआधी पण वांगी तोडलेली आहे माझ्या मिस्टरांनी, पण त्याची शूटिंग काही मी केलेली नव्हती. तर आज ही शूटिंग करते आणि तुम्हाला हार्वेस्टिंग दाखवते. बघा किती मस्त हिरवे आणि ताजे असे वांगे आलेले आहेत. मी नेहमीच वांग्याची पण हार्वेस्टिंग करत असते. ही वांगी दुरून बघितलं ना तर दिसतच नाही. जेव्हा असं पान वगैरे वरती करून बघितलं तर भरपूर वांगी आलेली असतात आणि ही एकदम गावरान अशी वांगी आहेत. बनवल्यानंतर एकदम टेस्टी लागतात. काही नाही, अगदी 3 कुंड्यामध्ये, छोट्या कुंड्यांमध्ये हे झाडे आहेत माझी वांग्याची आणि नेहमी मी वांगे याच्यातून हार्वेस्टिंग करत असते. पहिले मला वाटायचं की एवढे वांगे मिळणार नाही ह्या छोट्याशा कुंडीमधून, पण नाही, भरपूर वांगे मिळतात. आणि माझं सर्वांना हेच म्हणणं आहे की तुम्ही घरच्या घरी खत तयार करा, सेंद्रिय प्युअर असं गांडूळ खत वगैरे, तुम्ही शेणखत वगैरे वापरा, दुसरे खत वापरू नका. भलेही आपलं फळ हे छोटं येईल आणि थोडे प्रमाणातच आपल्याला आपल्या गच्चीवरून भाज्या मिळतील, पण चालेल, पण त्या प्युअर असतील ना, तर त्यामुळे वापरू नका केमिकल खत. आणि आता ह्याबरोबर मी पालक भाजी पण तोडणार आहे. तर माझे मिस्टर ही पालक भाजी तोडत आहेत. मी काय करते, तोडताना थोडंसं कुठले पण दांड्या तोडते ना, तर ते मला नेहमी मदत करतात. ते सांगतात की असं तोड, तसं तोड, नंतर याला फुटवे फुटतात. पण मग तेच तोडू लागले आणि अशा प्रकारे मस्त हिरवीगार खूप सुंदर फ्रेश पालक भाजी पण मला मिळाली आहे.
दुसऱ्या कुंडीमध्ये पण पालक होती आणि त्या पालकाला मला वाटतं हे बी होतं. मी मिस्टरांना विचारलं तर ते बोलले, हा, त्या तुऱ्याला बी आहे. तर मी बोलले, मी हे तोडू का? तर ते बोलले, तोडून टाक, फेकून दे. मग मी ते तोडून टाकले आणि सगळ्या गोष्टी मी मिस्टरांना विचारून करते, मला एवढं कळत नाही, कारण की देखभाल तीच करतात टेरेस गार्डनची. त्याच्यानंतर हे सगळं माझं भाजीपाला तोडून झाला आणि मला नेहमी गवती चहा लागतो. चहामध्ये पिण्याची मला सवय आहे टाकून. तर मग तो पण आम्ही हार्वेस्ट केला आणि खूप छान आता पावसाळ्याचं तर गवती चहा खूप छान आलेला आहे ह्या कुंडीमध्ये. आणि मला ही कुंडी पण बदलायची आहे, दुसऱ्या कुंडीमध्ये हे झाड लावायचं आहे. तर बघते मी 15 दिवसानंतर हा सगळा गवती चहा वगैरे तोडल्यानंतर मग दुसऱ्या रिपोर्टिंग करते मी ह्या गवती चहाचं. आणि आता मी भेंडीची भाजी बनवणार आहे. तर ही भेंडीची भाजी जरा युनिक आहे.
माझ्या टेरेस गार्डनवरून आणलेल्या ह्या भेंड्या मी सकाळी तोडलेल्या आहेत. तर याची मी बिना लसूण आणि कांदा न घालता भाजी बनवणार आहे आणि खूप काही टेस्टी ही भाजी होते. तर चला, ह्या मी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घेतल्या, त्याला अगदी कोरड्या केल्या आणि त्याच्यानंतर ह्या मीडियम साईजमध्ये मी कापलेल्या आहे. बघून घ्या, खूप पातळ पण कापायच्या नाही, कारण की ह्या थोड्याशा तेलामध्ये फ्राय करायच्या आहे. खूप पातळ कापल्या तर मग त्याचा चुरा होईल, तर थोडं मीडियम कापायचं. जर तुम्हाला वाटलं तर एवढ्या एवढ्या आकारामध्ये पण, बोटाच्या एवढ्या एवढ्या आकारामध्ये पण तुम्ही कापू शकता. मी ह्या पद्धतीने कापलेले आहे. आता मी ह्या घेते आहे, ह्या तेलामध्ये थोड्याशा फ्राय करू, असे तेलामध्ये फ्राय करून घेते. आणि हे फ्राय करतानाच मी थोडी पाव चमचा हळद टाकून घेते, त्याच्यामुळे भेंडीला मस्त छान कलर येईल. आणि परत छान परतवून घेते. अगदी 2-3 मिनिटं ही तेलामध्ये परतून घ्यायची, तिला शिजू द्यायची नाही. ही थोडीशी तेलामध्ये परतून घेते आहे. भेंडी ही तेलात टाकल्यानंतर थोडीशी स्टिकी आणि चिकटपणा येतो. फक्त हा थोडासा चिकटपणा निघून जावा म्हणून ही परतून घ्यायची, खूप जास्त परतायची नाही. याचा थोडासा चिकटपणा निघून गेला की मग ही काढून घ्यायची. आणि हे तेलामध्ये परतण्याचा हाच उद्देश आहे की भेंडी आपली खूप खाताना टेस्टी लागते, त्याची टेस्ट वाढते. भेंडी ते परतून झालेली आहे आणि मी आता ही काढून घेते आहे. त्याचा चिकटपणा थोडा कमी झालेला आहे. ही अशी काढ पूर्ण ही भेंडी मी दुसऱ्या वाट्यामध्ये काढलेली आहे आणि आता हे तेल उरलेलं आहे, यामध्येच मी फोडणी देणार आहे.
भाजी टेस्टी होण्यासाठी आणि भाजी फोडणी द्यायच्या आधीच तव्यावर हे थोडंसं बेसन भाजून घ्यायचं.
मी घेतलेला आहे 1.5 चमचा पोहे खायचा जो चमचा असतो त्याला मोजून 1.5 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे आणि हे कोरडंच बिना तेलानेच मी भाजून घेणार आहे, छान खमंग असं वास सुटेपर्यंत.
आता बघा, हे माझं छान बेसन भाजलं गेलं आहे आणि बेसन भाजण्याचा उद्देश हाच आहे की भाजी आपली भेंडीची भाजी याच्यामुळे खूप चवदार आहे.
आता केला आहे मी पूर्णपणे गॅस बंद आणि याच्यात अर्धा चमचा तिखट टाकत आहे आणि हे पण छान फिरवून घेणार, म्हणजे हे तिखट पण आपलं थोडंसं गरम होणार, पण गॅस हा बंद पाहिजे पूर्णपणे. मी खरंच सांगते, ह्या पद्धतीने जर तुम्ही भेंडी केली ना, हे बेसन आणि तिखट वगैरे टाकून, तर भेंडी खूप चवदार लागते. तुम्ही नक्कीच करून बघा.
आता ह्या भेंडी तळलेल्या तेलामध्येच मी अर्धा चमचा मोहरी टाकत आहे. मोहरी तडतडलेली आहे आणि मी आता फुल चमचा भरून जिरे टाकत आहे. जिऱ्याने काय होतं, भाजीला खूप छान स्वाद येतो, त्यामुळे मी जरा जिरं जास्त टाकलेलं आहे. आणि ह्याच बरोबर मी पाव चमचा हिंग टाकत आहे. भेंडीची भाजी म्हटलं तर हिंग आवश्यक असतं, त्याच्यामुळे पण छान चव येते. आता हे परतून घेते आणि हे परतल्यानंतर मी टाकते आहे 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून आणि लगेच याच्यावर मी टाकणार आहे क्रश केलेलं हे 1 चमचा अद्रक, 1 चमचा नसेल अर्धा चमचा असेल क्रश केलेलं. याच्यामुळे पण अद्रकमुळे पण याला खूप छान स्वाद येतो. आणि हे
मिरची अद्रक छान परतल्या गेलेला आहे आणि आता याच्यावर मी लगेच ह्या तळलेल्या भेंड्या टाकत आहे आणि ह्या पण मी 2 मिनिटं परतून घेईल. आता बघा, ह्या 2 किंवा 1 मिनिटं मी परतले आहे, याला छान असा मसाला लागलेला आहे, सगळं एकजीव झालेला आहे. आता या ना बेसन जे परतून घेतलं होतं ना लाल तिखट वगैरे ते टाकणार आहे. त्यानंतर आमचूर पावडर टाकणार आहे. आमचूर पावडर असेल तर ती टाका, नाही तर लिंबू पण तुम्ही पिळू शकता. माझ्याकडे लिंबू नव्हता तर मी आमचूर पावडर टाकलेली आहे. थोडंसं याला आंबटपणा येण्यासाठी भेंडीला अर्धा ते पाव आणि चवीनुसार मीठ टाकून घेते आहे आणि छान मस्त परतून घेते. परतल्यानंतर मी याच्यामध्ये भरपूर असा धणे पावडर टाकत आहे. जवळपास मी फुल 1 चमचा आणि त्यानंतर अर्धा चमचा असं 1.5 चमचा मी धणे पावडर टाकलेला आहे. आणि आता याला छान मस्त 2 मिनिटं व्यवस्थित कमी गॅसवर परतून घ्यायचं, म्हणजे आपण जे वरून टाकले मसाले ते पण छानपैकी शिजणार. बघा, परतता परतताच किती मस्त कलर आलेला आहे.
आणि स्वाद तर एवढा मस्त येत आहे, असं वाटतं आत्ताच खाऊन टाकावी. आता अगदी 1 ते 1.5 मिनिटासाठी ही मंद गॅसवर झाकून शिजवून घेते ही भेंडी. ह्यामध्ये टाकलेला बेसन, तिखट, धनिया पावडर, आमचूर पावडर जे काही वरून टाकलेलं आहे ते छानपैकी शिजून आलं पाहिजे. तर त्यासाठी 1 मिनिटासाठी झाकून शिजवते आहे.
भेंडीची भाजी यम्मी यम्मी अशी मस्तपैकी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ह्या पद्धतीने बनवा आणि करून बघा, खूप टेस्टी होते.
मी तर ह्या टेस्टी भेंडीच्या भाजीसाठी गरम गरम बनवले आहेत फुलके आणि ह्या फुलक्यांसोबत मी याचा आस्वाद घेणार आहे.
मी ह्या व्हिडिओमध्ये हार्वेस्टिंग पण दाखवली आहे भाज्यांच्या वेगवेगळ्या आणि त्याबरोबर भेंडीची भाजी पण मी करून दाखवली आहे. ही भेंडीची भाजी थोडी युनिक आहे, बिना कांदा आणि लसूणची आहे. तर त्यामुळे तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.